जय भीम बंधूंनो, जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. आज आपण बघत आहात हे ठिकाण आहे वैशाली. हे ठिकाण वैशाली मुझफ्फरपूर या जिल्ह्यामध्ये बिहार राज्यामध्ये आहे. या ठिकाणी सिद्धार्थ भगवान बुद्धांच्या अस्थी या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. जेव्हा भगवान बुद्धांचा महापरिनिर्वाण कुशीनगर इथे झाले, त्या ठिकाणी त्या अस्थिवरून जो वाद निर्माण झाला आणि तो एका ब्राह्मणाने वाद सॉल्व केल्यानंतर त्याची आठ विभागात विभागणी केली आणि तो त्यातला एक भाग ले इथले जे वैशालीचे जे राजे लोक होते, लिच्छवी लिच्छवी म्हणून होते, तो लिच्छवीच्या राजाने तो इथला एक भाग त्याचा इथं आणला आणि या ठिकाणी या ठिकाणी त्या वास्तू इथं वास्तू बांधण्यात आली होती. त्याला राकोंडी स्तूप राकोंडी स्तूप असे म्हणतात. सम्राट अशोकाने त्या ठिकाणी इथं जे विहार बांधला तो आता तो अशा अवस्थेत आहे. नंतर त्याचं असं हे त्याच्यावर असं हे स्तूप बांधण्यात आलं आणि या या स्थळाला आम्ही इथे आज भेट देण्यात आलो. आणखीन पुढे भरपूर काही या वैशाली नगरीमध्ये आहे. याच वैशाली नगरीमध्ये आम्रपाली नावाची एक नर्तिका राहत होती, नगरवधू राहत होती. ती नगरवधू जेव्हा भगवान बुद्धांची उपासक बनली आणि ती एवढी उपासक बनली की तिनं तिका तिच्याकडं असणारी अमाप संपत्ती तिने भगवान बुद्धांना दान केली आणि तिनं जे असलेलं अमरवनसुद्धा भगवान बुद्धाला दान केलं, ते सुद्धा आपण बघत आहोत. दुसरी तिसरी गोष्ट, इथं भगवान बुद्धांनी याच वैशाली नगरीमध्ये माघ पौर्णिमेला महापरिनिर्वाणची घोषणा केली. हीच ती अशी पवित्र भूमी आहे. माघ पौर्णिमाच्या दिवशी वयाच्या ऐंशीव्या वर्षी जे सांदे चैत्य विहार आहे, त्या चैत्य विहारामध्ये घोषणा केली. असं हे पवित्र असं भरण असलेलं हे वैशाली नगरी होती. आणि या नगरीला नगरीमध्ये जेव्हा दुष्काळ पडला होता भगवंताच्या काळामध्ये, तेव्हा भगवान बुद्ध इथं येऊन त्यांनी इथं अर्थनसुद्धाचा उपदेश केला. अशी ही पवित्र वैशाली नगरी आहे. आज या ठिकाणी आज शासन इथं परिवर्तन करत आहे. या ठिकाणी पाण्याची शा पाण्याच्या टाकीवर सुद्धा इथं पण असं स्तूप विहारा टाईप ही पाण्याची टाकीसुद्धा बांधलेली आहे. आणि इकडं या वैशालीमध्ये इकडं एका स्तूपाची निर्मिती होत आहे. हे बघा, इकडं त्याची बांधणं बांधणूक चालू आहे. या इकडं बांधणूक चालू आहे, कारण एकोणीसशे अठ्ठावन्न नंतर या इथल्या हस्ती अस्थी काढून एका म्युझियममध्ये ठेवण्यात आल्या. तो अस्थी आता पटना म्युझियममध्ये आहेत. आता या ठिकाणी एक नवीन बुद्धविहाराची निर्मिती होत आहे. तो नंतर तो याच्या या नवीन वास्तूमध्ये ठेवण्यात येतील. एवढाच इथला इतिहास. आणखीन पुढील व्हिडिओ बाकी आहेत. पुढील जे पर्यस्थळ बाकी आहेत तिथले सुद्धा व्हिडिओ आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवू. व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.